नमस्कार मित्रांनो, संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आकाचं नाव पहिल्यांदाच समोर. ना वाल्मीक कराड ना sudarshan ghule, वकिलाच्या दाव्यानं उडाली खळबळ. टी व्ही नाईन मराठीच्या रिपोर्टनुसार मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून त्यांची हत्या करण्यात आली. या प्रकरणावरून राज्यभरात वातावरण चांगलंच तापलं आहे. आज या प्रकरणातील आणखी तीन आरोपींना अटक करण्यात आलं आहे. या प्रकरणातील मुख्य आरोपी sudarshan ghule आणि sudhir sangle यांना पुण्यातून अटक करण्यात आली आहे. तर आरोपींना मदत करणाऱ्या एका व्यक्तीला मुंबईतून अटक करण्यात आली. या आरोपींच्या अटकेनंतर पोलिसांकडून त्यांना केज कोर्टात हजर करण्यात आलं. केज कोर्टानं आरोपीचे वकील आणि पोलिसांचा युक्तिवाद ऐकल्यानंतर आरोपींना चौदा दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. sudarshan ghule आणि sudhir sangle यांना अठरा जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान युक्तिवाद सुरू असताना आरोपीच्या वकिलाने कोर्टात खळबळजनक दावा केला आहे. आमदार सुरेश धस यांनी या प्रकरणात सुरुवातीपासूनच आक्रमक भूमिका घेतली आहे. ते या प्रकरणात सातत्यानं आकाचा उल्लेख करत आहेत. आता हा आका नेमका कोण आहे याबाबत आरोपीच्या वकिलांकडून खळबळजनक दावा करण्यात आला आहे. आका आका म्हटलं जातंय तो आका म्हणजे vishnu chate हाच आहे, तो आधीपासून कोठडीत आहे असा दावा आरोपीच्या वकिलाकडून करण्यात आला आहे. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात आरोपी असलेल्या sudarshan ghule आणि sudhir sangle यांना पुण्यातून अटक करण्यात आली आहे. तर त्यांना मदत करणाऱ्या एका आरोपीला मुंबईतून अटक करण्यात आली. दरम्यान त्यानंतर पोलिसांनी या आरोपींना केज कोर्टात हजर केलं. आरोपींची पंधरा दिवसांची रिमांडची मागणी पोलिसांकडून करण्यात आली होती. आरोपींना संतोष देशमुख यांच्या हत्येचा अजिबात पश्चाताप नसल्याचं पोलिसांनी कोर्टात म्हटलं होतं. तर दुसरीकडे आरोपींना हत्येचा पश्चाताप नाही असं म्हणता येणार नाही. आरोपींच्या कोठडीसाठी एस आय टीकडे असलेले मुद्दे पुरेसे नाहीत. जवळपास या गुन्ह्यातल्या सर्व आरोपींना अटक करण्यात आली आहे. vishnu chate यालाही आधीपासूनच अटक करण्यात आलेली आहे असा युक्तिवाद आरोपीच्या वकिलाकडून करण्यात आला आहे. अशी बातमी टी व्ही नाईन मराठीने दिली आहे.